नमस्कार मंडळी, कसे आहात? तर Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता गौरी गणपती तर गेलेत आता, त्यामुळे आम्ही गौरीला घालवून नंतर मग देखावे बघायला गेलो होतो. तर सांगलीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे देखावे गणपतीसमोर बघायला आहेत. तर रोज ह्यांनी जात होते बघायला आणि रोज काहीतरी काहीतरी व्हिडिओ करून आणायचे, हा आहे, असा आहे, तसा आहे. तर आम्हाला पण खूप जायचं होतं, पण गौरीच्या आणि गणपतीच्या व्यापातून काही जाणं झालं नाही. गौरीचा फराळ बनवायचा, बाप्पांचं आगमन होतं त्या दिवशी डेकोरेशन्स वगैरे करायचं, नंतर गौराईचं आगमन झालं, नंतर मग पुरणपोळ्या, हळदी कुंकू या सगळ्यातच सात दिवस कसे गेले ते कळलेच नाही. त्यामुळं पाचव्या दिवशी जो गणपती असतो सांगलीचा, तर त्या गणपतीचं सुद्धा विसर्जन मिरवणुकीला आम्ही गेलो नाही श जाऊ नाही शकलो, कारण त्याच दिवशी गौरीपूजन होतं आणि त्या दिवशी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक पण करायचा होता गौरीपूजन दिवशी, त्यामुळं काही आम्ही गेलोच नाही. तर पहिला देखावा आपण बघितला, तर तिथं ते पाटलाचा चौरंगा केला असं काहीतरी होतं, शिवाजी महाराजाच्या काळातला होता, तर तो पण छान होता देखावा. आणि नंतर आम्ही स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा देखावा बघायला गेलो होतो. तर तिथे अशी लाईन होती आणि लाईनमध्ये आपण देखावा बघू शकत होतो. तर खूप छान असं त्यांनी हुबेहूब मांडण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे थोडक्यात ते बरोबर तसंच झालं होतं. आपण कधी तो बघू नाही शकणार तरीसुद्धा आपल्याला इथं तो बघायला भेटला, तर मला तर खूप आवडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आम्ही तो देखावा बघून येत होतो तेव्हा त्यांच्या तिथेच बाप्पाची आरती चालू होती त्याच मंडळाच्या, तर आम्ही आरती देखील केली. आणि दुसरा म्हणजे एक देखावा होता, इथं मी यांच्या पाठीमागं लपलेली दिसले दिसले असेल तुम्हाला. तर त्या देखाव्यात कसं होतं, महादेवाची लग्नाची वरात होती आणि ते ते मला खूप असं भी भीतीसारखं नव्हतंच, पण मला खूप भीतीसारखं वाटत होतं ते, त्यामुळं मला खूप भीती वाटली. आणि त्यातच आपले एक फॉलोअर्स ताई भेटल्या तिथंच, म्हणजे मी ह्यांच्या पाठीमागं होते आणि सगळे बघत होते, तर त्या दिसल्या मला, त्यांना मला त्यांना त्यांना मला बघून खूप छान वाटलं. त्यांनी मला असं हग केलं आणि फोटोज वगैरे काढून घेतले त्यांच्या मोबाईलमध्ये, तर खूप छान वाटलं तेव्हा. म्हणजे आम्हा दोघीला पण कांचन पुढं होती, परत तिनं तिला मी बोलावून घेतलं, मग आम्ही दोघींनी पण फोटो काढले. आणि दुसरं म्हणजे हा पाण्याचा डान्स, पाण्याच्या म्हणजे म्युझिकवर आहे कारंजे होते पाण्याचे, तर खूप छान असं डान्स म्हणजे करत होते, वॉटर डान्स. आणि आपण जे सॉन्ग यांना सांगेल ते ते आपल्यासाठी प्ले करत होते सॉन्ग. तर जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा ते नटरंगमधलं सॉन्ग चालू होतं, तर मला खरंच खूप छान वाटलं बघायला, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच.
तर दीदी सुहास त्यांना पण खूप छान वाटलं. ते पण गौरीपूजन दिवशीच आले होते गणपती बघायला. तर खूप छान होतं ते. आणि तिथून असं जाऊच वाटत नव्हतं, असं कंटिन्यू बघतच राहावं वाटायचं. जसं म्युझिक वाजेल तसं ते कारंजे वरती हवेत उडत होते आणि खूप छान असं कलरफुल छान वाटत होतं. तर ते एक मला आवडलं. आणि असे भरपूर देखावे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो भ्यायचा देखावा होता, म्हणजे असं हॉरर देखावा होता तो, त्याचे रील्ससारखे यायचे. मग मला वाटायचं ह्या गणपतीपाशी गेलं तर तिथं असेल, नक्की एक्झॅक्टली लक्षात येत नव्हतं, पण असं मी घाबरायचे की तो तिथं असेल का, पण हं तसं काही नव्हतं. बाहेर बोर्ड लावला जायचा आतमध्ये काय आहे ते, कोणता देखावा आहे ते. पण मला भीती वाटायची मनात अशी सारखी. तर मग नंतर तिथं गणपतीच्या जवळच शॉपिंगसाठी पण भरपूर काय काय ऑप्शन्स होते आपल्याला. म्हणजे कसं गणपतीच्या वेळेस सगळे आपले रिलेटिव्ज वगैरे येतात ना सांगलीला, त्यामुळं शॉपिंग वगैरे करून मग जातात. आणि गणपतीचं म्हणल्यावर भारीच वाटतंय ना सगळ्यांना शॉपिंग वगैरे करायला. तर चपल्या तर खूप छान होत्या आणि सँडल्स पण होते. फक्त दीडशे रुपयाला चपल्या होत्या, एवढ्या स्वस्त होत्या. पण माझं बॅड लक असतं कुठं बी माझ्या साईजची चप्पल कुठं नाही भेटत, आणि बांगड्या पण. तर सगळे आम्ही गाडी लांब लावली होती आणि सगळे देखावे असे फिरून फिरून बघितले होते. तर खूप दमायला झालं होतं, खूप दमलो होतं आम्ही. आणि जवळजवळ दहा साडेदहा वाजले असतील. म्हणजे घरी जायचं होतं आणि बघायचं पण होतं. आणि बरोबर त्याच दिवशी सातवा दिवस होता, त्यामुळे सातव्या दिवशी सातवीच्या गणपतीचं विसर्जन मिरवणुका पण खूप मोठ्या प्रमाणात होत्या. आणि शक्यतो गर्दीच्या ठिकाणी मी कधी जातच नाही, पण अचानक आम्ही तिकडून चाललो आणि मग एका गणपतीची मिरवणूक आली आणि एकदम तिथं गर्दी झाली खूपच अचानकच. मी तर खूप घाबरले होते, कारण मला गर्दीमध्ये श्वासच घेता येत नव्हता. म्हणजे मला कधी गर्दीची सवयच नाही, मी गर्दीपासून खूप लांब असते. खरं ही गर्दी इतकी वाटत नाही आहे, पण माझ्यासाठी ती गर्दी खूप म्हणजे खूपच ही होती. तरी कांचन पुढं उभा राहिलेली आणि साईडला एक लाईनचं हे होतं लोखंडाचं, आणि मी तिच्या पाठीमागं उभा राहिलेली, त्यामुळे तिनं माझ्याच भोवती काही गर्दी होऊ नाही दिली. तर नंतर मग गर्दीतून बाहेर आल्यावर जरा भारी वाटायला लागलं, नाहीतर श्वास असा गुदमरल्यासारखं झालं होतं. खूप घाबरले होते मी. आणि यांनी विचारत होते काय झालंय काय झालंय म्हणून.
तर खूपच गर्दी होती, वाटायला लागलं उगाच आली. खरं तर सातव्या दिवशी यायचं नव्हतं, येच नाही पाहिजे होतं, पण एवढं लक्षात नाही आलं. आणि खूपच म्हणजे खूपच विसर्जन मिरवणुका होत्या. मग अनंत चतुर्थीला तर किती असतील. नंतर मग तिथून आम्ही दुसरा देखावा बघायला गेलो आणि मला आवडलेला सगळ्यात भारी आणि जी गोष्ट मला माहिती नव्हती तो देखावा म्हणजे तो हा आहे जगन्नाथपुरीची मूर्तीचं रहस्य. तर जगन्नाथपुरीच्या मूर्तीचं रहस्य म्हणजे मूर्ती कशी तयार झाली, त्या मूर्तीमागं काय कहाणी आहे, त्याचाच हा देखावा होता. आणि खरं ही गोष्ट मला माहीत नव्हती. बाकी तर बाकीचे देखावे असतात महाभारत म्हणजे शिवाजी महाराजांचे, ते थोडंफार आपल्याला माहिती असतात, पण याविषयी मला काहीच माहिती नव्हती. तर तो एक देखावा मला खूप आवडला. तुम्ही जर कधी गेलात, आता संपतच आला आहे म्हणा उद्या अनंत चतुर्दशी, तर तो खूप छान देखावा होता. म्हणजे मला न माहीत असणार आणि मला आवडलेला खूप छान होता देखावा. तसं तर सगळेच भारी होते, जेवढे बघाल तेवढे छानच होते देखावे. आणि शॉपिंग करायला तर इतकं काय काय होतं ना, आपल्याला नुसतं पैसेच घेऊन जायला पाहिजे होतं. म्हणजे गोल्डन ज्वेलरी म्हणा, डायमंडची ज्वेलरी म्हणा, असं खूप काही होतं शॉपिंग करण्यासाठी. चपला, अजून हेअर ॲक्सेसरीज, इयरिंग्स असं भरपूर काही होतं. तर हा नेकलेस आहे, कांचन दाखवते बघा, नेकलेस आहे, खूप छान होता हा. आणि दीदी पण आमच्यासोबत होती. नंतर हे मूर्त्या पण होत्या, बाळूमामा, स्वामी समर्थ, विठ्ठल रुक्मिणी. तर मला ही बाळूमामांची मूर्ती खूप छान वाटली, मस्त दिसायला होती आणि एकदम अशी मंदिरात असल्यासारखी हुबेहूब होती. त्यांनी मला म्हणत होते की दाखव कशी दिसते, आधी दाखवली, परत म्हणले जरा वरती कर, परत अजून वर धरून दाखवली. तर खूप छान मूर्ती होती, मला खूप आवडली. आणि आम्ही काही घरी आणली नाही मूर्ती, कारण आमच्या घरी मामांची पितळेची मूर्ती आहे, त्याच मूर्तीची आम्ही पूजा करत असतो, प्लस त्यांचा फोटो पण आहे. आणि गणपतीला गेलो होतो खरं जायचं म्हणून मंदिरात, पण मंदिरापर्यंत जाऊस तर एवढा वेळ झाला, सगळे देखावे ते बघूस तर ते मंदिर बंद झालं, त्यामुळं बाप्पांचं दर्शन काय आम्हाला झालं नाही. मग आम्ही बाहेरूनच पाया पडलो. तर बघू शकताय तुम्ही मंदिराला खूप छान अशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि लाईट्स वगैरे किती छान, म्हणजे एकदम सुरेख असं छान दिसत होतं मंदिर. का आणि आता आम्हाला काही आम्ही काही जाऊ शकलो नाही आतमध्ये, कारण मंदिर त्यावेळेस बंद झालं होतं. अकरा साडे अकरा वाजले होते तेव्हा.
आणि असं रस्त्याने चालताना ना सगळेजण म्हणजे जे आम्हाला ओळखत होते ते म्हणायचे, हा आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. तर एवढं भारी वाटायचं ना, जसं म्हणजे कमीत कमी चार पाच जण तरी भेटले असतील की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. नंतरचा देखावा होता जो बघायची इच्छाच नव्हती, एवढं म्हणजे शरीरात असं त्राणच उरलं नव्हतं की एकदम थकल्यासारखं झालं होतं. तरी ह्यांनी म्हणत होते आत गेलो तुला छान वाटेल, तुम्हाला छान वाटेल, तर तुम्ही बघा. ह्यांच्या इच्छेसाठी आम्ही आतमध्ये गेलो. खरं लाईन पण खूप मोठी होती, लाईनमध्ये उभारून आम्ही आतमध्ये गेलो. पण खरंच थांबल्यासारखं आणि आत गेल्यासारखं बघायला खूप छान होतं तिथं. म्हणजे त्यामध्ये अशा श्रीकृष्णाच्या लीला दाखवल्या होत्या, म्हणजे त्याचं असं छोट्या छोट्या बाहुल्या होत्या आणि एकदम त्यांनी छान असं केलं होतं. त्याच्यावर लिहिलं देखील होतं ते सगळं आणि तो देखावा पण खूप छान होता. मग नंतर आम्ही जवळजवळ साडेबारा एक वाजता आम्ही मग घरी यायला लागलो. म्हणजे घरी यायचं म्हणणं होतं आमचं. तर मग यांनी म्हटले अजून एक देखावा आहे तर तो तुम्ही बघा. आणि आम्हाला म्हणायचं होतं की आम्ही आपण परत येऊया. ह्यांनी म्हणत होते आजच जे काय असेल ते देखावे बघून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला काय बघायचं असेल तर आजच बघून घ्या असं म्हणायचं. त्यामुळे बघू पण वाटायचं आणि घरी पण जायचं होतं, असा विषय झाला होता. आणि आमच्या शेजारी जो गणपतीचं मंडळ आहे तिथं म्हणजे आमच्या भाच्या भाचे असतात त्या मंडळात, तर त्यांचा महाप्रसाद होता. त्यांचे पण फोन येत होते कधी येत आहे, कुठं आहे, कधी येत आहे म्हणून. तर असं झालं होतं. नंतर हा शिवाजी महाराजांचा देखावा बघितला आम्ही. ते वाघिणीचं दूध आणलेलं आणि असं दोन तीन होतं तिथं प्रसंग. मग नंतर तो देखावा बघून मग आम्ही घरी आलो सगळेजण मिळून. तर घरी यायला पण खूप वेळ झाला होता, सगळं बंद होत आलं होतं रस्त्यानं. मग तरी पण आमच्या भाच्याने प्रसाद ठेवला होता आमच्यासाठी, शिरा भात भाजी. आणि आल्या आल्या मग काय सगळेजण जेवण केलं. खरं जेवायचं टाईम गेलो होतं, त्यामुळं काय एवढं काय जेवलो नाही, जस्ट आपलं जेवायचं म्हणून सगळेजण जेवलो. मला तर खूप कंटाळा आला होता, तेवढा सगळा पसारा ठेवून कधी झोपेन असं झालं होतं. मग नंतर सगळेजण जेवलो आणि मग झालं. मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मला.